संत सावता माळी महाराज अभंग 22. वेदश्रुती शास्त्रे पुराण श्रमली, परितया विठ्ठली गम्य नाही, तेया पुंडलिका सुलभ पै जाहले, उद्धारावया आले भीमातटी. सावता म्हणे धन्य विठ्ठल दयाळ, लागो निधी मळ भाविकांसी. या अभंगाचा अर्थ असा होतो की या अभंगात महाराज भक्त पुंडलिकाचे उदाहरण देऊन सांगतात की परमेश्वर प्राप्तीचा अनुभव यायचा असेल तर कोणत्याही वेदांच्या ग्रंथाच्या अभ्यासाची गरज नाही, तर परमेश्वराच्या नामस्मरणाची गरज आहे. ज्ञानापेक्षा भक्ती महत्त्वाची आहे. हा संदेश सावता महाराजांनी दिला आहे. विठ्ठलाच्या रूपाचे वर्णन करून सर्व शास्त्र, वेद, पुराण थकली, पण परमेश्वर कसा आहे हे समजले नाही. पण हेच काम भक्त पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची सेवा करून साक्षात परमेश्वरालाही विटेवर थांबायला लावले. पुंडलिकाने आपले कर्तव्य, आपले काम हीच ईश्वर सेवा आहे हे जाणून स्वतःचा उद्धार करून घेतला. त्याचप्रमाणे सावता महाराजांनी आपल्या भक्तीच्या जोरावर विठ्ठलाला मळ्यात बोलावले व आपलाही उद्धार करून घेतला. या दोघांच्याही उदाहरणावरून असे लक्षात येते की भक्तीचा मार्ग हा सोपा आहे. ग्रंथाच्या, वेदाच्या ज्ञानापेक्षा भक्ती सोपी, सुलभ हेच खरे. मानवी शरीर धारण केलेल्या जीवाबरोबर कर्म येतेच, हेच कर्म. त्यालाच परमेश्वर मानून भक्ती करावी असे सावता महाराज सांगतात.
हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.